तर मित्रांनो, स्वागत आहे आपला पहिल्या ब्लॉग मध्ये. आज आम्ही चाललो आहोत मुलगावला खंडोबाच्या मंदिरात दर्शन घ्यायला. तर चला पुढे भेटूयात. आम्ही आता निघालोय मुलगावला. आपण बघू शकता इथे मंदिर आहे मुलगावचा. थांबा रे. हा, इथं थोडासा आलेला होता मंदिर दिसला मुलगावचं मंदिर. आता आपण तिथे चाललेलो आहात. त्या टेम्पो बंद झालेला आहे, बघू शकता धक्का मारील. आता आपण इथे चढायला सुरुवात करत आहोत. आता इथे एक मंदिर आहे, पण पाहू शकता
आपण बघू शकता आपण वरती चढायला सुरुवात केलेली आहे.
बघू शकता आम्हाला एक चिंबोरी मिळालेली आहे इथे.
खूप बारकी आहे.
आम्ही इथे खूप दमलेलो आहोत. आता थोड्याच वेळात पोचू आपण वरती.
इथे दमलेले आहेत म्हणून थांबले उभे.
अजून इथे पक्का पायऱ्या चढायच्या आहेत, आपण खूप वरती जायचे आहे.
झालेला नाही. आपण अजून चढतो.
तर आपण पोहोचलेलो आहोत. आपण बघू शकता समोर मंदिर आहे. आता आपण पोहोचलेलो आहोत, बघू शकता
तर आपण आलेलो आहेत मंदिराच्या आतमध्ये, आपण बघू शकता.
बघू शकता आपण फोटो काढत आहोत. तर आपण आता चाललेलो आहोत घरी. चला, धन्यवाद.